चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे आणि हा व्हिडिओ यासाठी घेतोय लाईव्ह की पोलीस भरती निघालेली आहे, पुढच्या महिन्यात TET आहे. या सर्व एक्झामसाठी विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी सर्व परीक्षेच्या टेस्ट सिरीज मोफत किंवा टेस्ट सिरीज एकाच प्लॅटफॉर्मवरती मिळायला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ मी आज घेत आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे, फटाफट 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 सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. चला लवकर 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 सर्वांनी जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आजच्या 5 मिनिटाच्या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती मिळणार आहे. लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी या, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी इथं कळायला सुरुवात होईल. चला, माहिती मिळणार आहे. लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी या, जेणेकरून तुम्हाला आवाज क्लिअर आहे का माझा? आवाज क्लिअर असेल, मी दिसत असेल, आपला डिजिटल बोर्ड जर तुम्हाला दिसत असेल तर सुरुवात करतो. तर बघा, सर्वात महत्त्वाचं Jain Ed Tech हा जो प्लॅटफॉर्म आहे हा तुमच्यासाठी मी आणलेला नाहीये, हा तुमच्यासाठी या Jain Ed Tech कंपनीने स्वतः आणलेला आहे. Jain Ed Tech तुम्हाला काय देणार आहे पुढच्या 5 मिनिटांमध्ये सांगतो. खूप महत्त्वाचं सेशन होणार आहे. Manish Mankar यूट्यूब चॅनल अशाच गोष्टीला सपोर्ट करते, अशाच गोष्टीबद्दल सांगते विद्यार्थ्यांना की ज्या गोष्टीपासून विद्यार्थ्यांना पुरेपूर फायदा होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा, Jain Ed Tech नावाची एक कंपनी आहे, ही प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक एक्झामसाठी MPSC असो, UPSC असो, कुठल्याही स्टेटची PSC असो किंवा कृषी सेवक असो, पोलीस भरती असो, महानगरपालिका असो, GMC असो, ह्या सर्व एक्झामच्या टेस्ट सिरीज एकाच ठिकाणी तुम्हाला आणून देणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा इथं यांनी टॅगलाईनच दिली आहे, तुमच्या प्रत्येक परीक्षेचा डिजिटल साथीदार. डिजिटल हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक एक्झाम म्हणजे कुठलीही एक्झाम इथं आपण सोडलेली नाहीये. डिजिटल शिक्षणाच्या नव्या युगात तुमचा विश्वासू असा मार्गदर्शक हा Jain Ed Tech असणार आहे. आता Jain Ed Techच्या माध्यमातून तुम्हाला काय काय गोष्टी मिळणार आहे हे पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, Jain Ed Tech बद्दल जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर Jain Ed Tech ही आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शैक्षणिक संस्था आहे. काय आहे? एज्युकेशन संस्था आहे की जे प्रत्येक विद्यार्थ्याला काय प्रोव्हाइड करणार आहे, डिजिटल शिक्षणाद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय सोप्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी सक्षम करणार आहे. ठीक आहे, त्यानंतर Jain Ed Tech म्हणजे आमचं ध्येय काय आहे, तर बघा आमचं ध्येय म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत दर्जेदार, सहज आणि परवडणाऱ्या सराव परीक्षा उपलब्ध करणे व प्रत्येक परीक्षेच्या होऊन गेलेल्या प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, जेणेकरून विद्यार्थ्यांना परीक्षेचा वर प्रश्नांचा पॅटर्न माहिती होण्यास मदत होईल. एक गोष्ट तुम्हाला आणखी सांगतो, तुम्ही एक 500-600 रुपयाचं पुस्तक घेता, त्या पुस्तकामध्ये सर्व होऊन गेलेल्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका असतात. मग तुम्ही पेन्सिल घेतात आणि ती प्रत्येक प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करता, टिक करता किंवा पेनाने करता, म्हणजे रिपीट तुम्हाला ती प्रश्नपत्रिका यूज करता येत नाही. परंतु Jain Ed Tech तुम्हाला काय देते, इंटरफेस देते. म्हणजे तुम्ही जसं IBPS किंवा TCSच्या कम्प्युटरवरती बसणार आहेत आणि तिथं तुम्हाला काय भेटणार आहे? तिथं तुम्हाला कम्प्युटराइज सिस्टीम भेटणार आहे. जसे तुम्हाला ऑप्शन्स येतील, जसे तुम्हाला ग्रीनमध्ये दिसणार की यस मी टिक केलंय, रेडमध्ये दिसणार टिक केलंय, सेम त्या पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला हे Jain Ed Tech ॲप देणार आहे. हे Jain Ed Tech ॲप तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी अशा काही मिळून देणार आहे की फॉर एक्झाम्पल तुम्ही टेस्ट सोडवली, ऑल इंडिया म्हणून तुमचा कितवा नंबर आला, किती सेकंदात तुम्ही टेस्ट सोडवली, किती मिनिटात, प्रत्येक क्वेश्चनचा अनालिसिस, का चुकलं तुमचं, पुढच्या वेळेस काय इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला देणार आहे. आमचं उद्दिष्ट म्हणजे भारतातील प्रत्येक विद्यार्थ्याला उत्कृष्ट दर्जेदार शिक्षण देऊन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रगतीच्या मार्गावर नेणे, तेही विद्यार्थ्यांना परवडणाऱ्या अत्यंत वाजवी दरात, म्हणजे एकदम कमी किंमतमध्ये. ठीक आहे, चला Jain Ed Techच का घ्यायला पाहिजे विद्यार्थ्यांनी याचं सुद्धा स्पष्टीकरण देतो. तर प्रत्येक विषयाची व प्रत्येक परीक्षेची प्रत्येक सराव परीक्षा एकाच मंचावर म्हणजे <coughs> एकाच ॲपमध्ये. उदाहरण सांगतो, जर तुम्ही एखादी टेस्ट सिरीज सोडवली IBPSची बँकिंगच्या क्वांट या सेक्शनची किंवा रिझनिंग सेक्शनची आणि तुम्ही ऑफ गेले किंवा ॲप अनइन्स्टॉल सुद्धा केलं आणि दुसऱ्या दिवशी परत इन्स्टॉल केलं तर तुम्हाला त्याच पेजवर लँड करणार आहे हे ॲप. भारतातलं पहिलं असं ॲप आहे की तुम्हाला त्याच पेजवर लँड करणार, नाही तर सुरुवातीला इन्स्टॉल केले परत तुमचं OTP टाका रे, परत तुमचं रजिस्ट्रेशन करा आणि परत तुम्ही तिथं, तसं भानगड इथं राहणार नाही. Jain Ed Tech हे ॲप आता अँड्रॉइड व iOS, iOS म्हणजे ॲपल मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. Jain Ed Techमध्ये 17,910 आकडा लक्षात घ्या, 17,910 पेक्षा जास्त मॉक टेस्ट म्हणजे फ्री टेस्ट आहेत, 1740 पेक्षा जास्त सराव चाचण्या आहेत प्रॅक्टिस सेशनसाठी, 2370 पेक्षा जास्त मागील वर्षाचे पेपर्स आहे म्हणजे PYQ, 9350 पेक्षा जास्त विभागीय चाचण्या म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम, 9570 पेक्षा जास्त विभागीय चाचण्या, 22,000 पेक्षा जास्त विषयानुसार म्हणजे सब्जेक्ट वाईज चाचण्या, आणखी बरंच काही एका प्लॅटफॉर्मवर. बघा हे आकडे कोणी तुम्हाला देतं का रे ॲप लॉन्च करण्याआधी किंवा ॲपबद्दल सांगण्याआधी? तर Jain Ed Tech तुम्हाला हे देतं की एवढा मोठा डाटा त्यांनी ॲपमध्ये ऑलरेडी टाकून ठेवलेला आहे. चला पुढे जाऊयात. एवढंच नाही तर याच्यापेक्षा आणखी काय काय Jain Ed Techच्या ॲपमध्ये आहे मित्रांनो, तर 13 लाखाहून अधिक क्विझेस. आकडा बघा, 13 लाखापेक्षा तुम्हाला अधिक क्विझेस तिथे मिळणार आहे. किती? 13 लाख, छोटा आकडा नाही. दररोज अपडेट होणारी करंट अफेअरसाठी सामग्री, म्हणजे एक टीमच बसली आहे की प्रत्येक दिवसाचा तुम्हाला करंट अफेअर तिथं तुम्हाला अपडेट करून देणार आहे. पहिली ते 12वी पर्यंत CBSE state आणि ICSE बोर्डच्या सर्व नोट्स व व्हिडिओ लेक्चर्स. खूप महत्त्वाचा उपक्रम आहे. म्हणजे आतापर्यंत मी फक्त स्पर्धा परीक्षा बोललो होतो, आतापर्यंत फक्त स्पर्धा परीक्षा, तर स्पर्धा परीक्षेसोबतच 11th म्हणजे फर्स्ट पासून तर 12th पर्यंत, फर्स्ट पासून तर 12th पर्यंत म्हणजे JEE नीटच्या मुलांसाठी सर्वात जबरदस्त असं हे ॲप राहणार आहे. IIT JEE आणि गव्हर्नमेंट एक्झामसाठी सर्व टेस्ट सिरीज आणि प्रॅक्टिस सेट्स एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होत आहेत. बघा किती जबरदस्त आणि किती महत्त्वाचं तुमच्यासाठी प्लॅटफॉर्म आपण आणलेला आहे. त्यानंतर पुढे या व्यतिरिक्त अजून काय मिळणार, तर परफॉर्मन्स ट्रॅकिंगनुसार तुमच्या प्रगतीचा सविस्तर अहवाल, ऑल इंडिया रँक आधीच सांगितलंय, आणि इतर विद्यार्थ्यांशी तुलना करून तुमचा real time India level rank, ज्यामुळे विद्यार्थी अधिक जोमाने तयारी करेल. म्हणजे ऑल इंडिया म्हणून तुम्ही कुठल्या स्तरावरती सध्या तयारी करताय हा रँक तुम्हाला मिळणार आहे. पर्सनलाइज लर्निंग <coughs> द्वारे विद्यार्थ्याला स्वतःचे कमकुवत विषय स्वतःला कळेल व ॲपद्वारे सोप्या पद्धतीने त्याचे निराकरण करता येईल, ही सुविधा तुम्हाला आहे. 24/7 बाय ॲसेसमुळे केव्हाही कुठे आणि कधीही विद्यार्थी त्याच्या वेळेनुसार तयारी करू शकतो. डिटेल्ड सोल्युशन, प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला डिटेल्ड सोल्युशन प्लस स्पष्टीकरण व सविस्तर उत्तर हे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. विद्यार्थ्यांचा फायदा आम्ही यामध्ये कसा करून देणार आहोत बघा मित्रांनो. परफॉर्मन्स अनालिसिसने प्रत्येक टेस्ट नंतर आपले गुण आणि आपल्या झालेल्या सुधारणा तपासता येतात. तुम्ही सुधारणा काय करायला पाहिजे, तुमचे गुण तुम्हाला चेक करता येणार. कॉम्प्रेहेन्सिव्ह स्टडी मटेरियलने स्कूल, IIT, JEE आणि गव्हर्नमेंट एक्झामसाठी नोट्स, व्हिडिओज आणि भरपूर प्रॅक्टिस टेस्ट तुम्हाला इथे देतोय. टाइम आणि पैसा दोन्हीही बचत. कोचिंगपेक्षा खूप सोपा आणि खूप स्वस्त असा हा पर्याय असणार आहे. कोचिंग सेंटर्स ज्याला परवडत नाही त्यासाठी खूप जबरदस्त असा हा प्लॅटफॉर्म असणार आहे. One app for all exam, सर्व परीक्षा तयारींसाठी हे एकच ॲप असणार आहे. ठीक आहे, तर बघा समाविष्ट विषय व परीक्षा कोणकोणची आहे, तर बघा पहिली ते 12वी पर्यंत चे सर्व CBSE, ISC व स्टेट बोर्डचे सर्व विषय व त्याच्यावर आधारित सर्व सराव परीक्षा, परफॉर्मन्स ट्रॅकिंग आणि अनालिसिस सोबत ह्या आपण ऑलरेडी गोष्टी सांगितल्या. परंतु याच्यानंतर एक पॉझिटिव्ह गोष्ट, MPSC आणि UPSC व बँकिंग सारख्या इतरत्र सर्व सरकारी परीक्षांसाठी झालेल्या प्रश्नपत्रिकेवर आधारित अनेक सराव परीक्षा तुम्हाला या ॲपद्वारे उपलब्ध होणार आहेत. परीक्षांव्यतिरिक्त काय, तर Jain Ed Techच्या ॲप्लिकेशनवर उपलब्ध असलेल्या प्रत्येक आणि सर्व परीक्षा परफॉर्मन्स ट्रॅकिंग अँड अनालिसिस ग्राफसोबत उपलब्ध व प्रत्येक चुकीच्या प्रश्नाचे सविस्तर सोप्या भाषेत उत्तर. ड्रायव्हिंग लायसन्स सारख्या छोट्या मोठ्या सर्व परीक्षा सुद्धा Jain Ed Techवर उपलब्ध आहे. ड्रायव्हिंग लायसन्स तुम्ही जेव्हा काढता तेव्हा कुठल्या कुठल्या एक्झाम्स किंवा कुठले कुठले क्वेश्चन तुम्हाला तिथं विचारतात ते सुद्धा आहे. जावा, जावास्क्रिप्ट व पायथॉन सारख्या IT मधील इंटरव्ह्यू साठी महत्वाचे असलेले प्रश्न सुद्धा परीक्षेत उपलब्ध आहेत, तेही सविस्तर विश्लेषणासोबत. खूप महत्वाची गोष्ट आहे IT विद्यार्थ्यांसाठी. तर मग बघा, तर मग आता वाट कसली बघता, तर मग आता वाट कसली बघता, आत्ताच डाउनलोड करा Jain Ed Tech. कसं करता येईल तर Jain Ed Tech तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे आपण टेलिग्रामची. कशाची लिंक दिली आहे? टेलिग्रामची. या टेलिग्रामवरती जा, तिथं मी तुम्हाला या ॲपची लिंक देतोय. तिथून सर्वांनी हे ॲप ॲटलिस्ट डाउनलोड करा. प्रत्येक एक्झामची मॉक टेस्ट, डेमो टेस्ट दिली आहे, ती सोडवा आणि तुमचा अभिप्राय नोंदवा की हे ॲप खरंच आपल्यासाठी चांगलं आहे का, हे ॲप खरंच आपल्याला काहीतरी यातून देऊ शकते का, तरच तुम्ही ह्या ॲपवरती पुढे जाऊ शकता. किंवा जर तुम्हाला ॲप आत्ता एका सेकंदात डाउनलोड करायचं असेल, ज्या मुलांचा अँड्रॉइड मोबाईल आहे त्यांनी हे स्कॅन करून घ्या, लगेच ॲप तुमच्या मोबाईलमध्ये येईल. ज्या मुलांचा ॲपल मोबाईल आहे त्यांनी हा कोड स्कॅन करून टाका, लगेच ॲप तुमच्या मोबाईलमध्ये येईल. तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही नक्कीच विचारू शकता, तुमच्या काही क्वेरी असतील तर नक्कीच मला विचारू शकता. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देण्यासाठी इथं बांधील आहे. ठीक आहे, चला प्रत्येक प्रश्न तुम्ही मला विचारू शकता. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर टेलिग्राम चॅनल देतोय, टेलिग्राम चॅनल, या टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला खाली देतोय. खाली जाऊन तुम्ही हे ॲप त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकमधून डाउनलोड करू शकता. जबरदस्त असं ॲप आहे. ॲपबद्दल कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं. पुढच्या वेळेस तुम्हाला हे ॲप कसं डाउनलोड करायचं, कसे टेस्ट सोडवायचे याच्यावर सुद्धा नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. चला तर सध्यासाठी थांबतो, परंतु त्याआधी व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम.